जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती पाहणार आहोत की बघा चार हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहेत. कशा प्रकारे तुम्हाला चार हजार रुपये मिळू शकतात याबाबतची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि पाहणार आहोत Aaj kay Navin. तर बघा मित्रांनो, या अगोदर तुम्हाला मी डायरेक्ट या टायटलवर घेऊन जातो. महत्त्वाचं टायटल बघा काय आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल खावटी योजनेच्या वस्तू खरेदीची प्रक्रिया सरकारकडून रद्द, आता लाभार्थींना थेट चार हजार रुपये मिळणार. संपूर्ण बातमी आपण सविस्तरपणे या ठिकाणी समजून पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, आदिवासींसाठीच्या खावटी योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. तर मित्रांनो बघा, कोरोनाच्या काळात या ठिकाणी खावटी योजना चालू करण्यात आली होती आणि या खावटी योजनेचा मित्रांनो या ठिकाणी शुभारंभ हा झाला होता. तर बघा, या ठिकाणी खावटी योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. कोणती मोठी घोषणा आहे तर बघा, खावटी योजनेच्या वस्तू खरेदीची निविदा प्रक्रिया राज्य सरकारने रद्द केली असून लाभार्थ्यांना थेट चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात डीबीटी जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर बघा मित्रांनो, खावटी योजनेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की दोन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात जमा होतील अगोदर आणि दोन हजार रुपयांच्या तुम्हाला वस्तू मिळणार होत्या. मग त्यामध्ये तुमचं तुळदा म्हणजे जे काही तुमचं रेशन असेल त्या प्रकारचं तुम्हाला त्या ठिकाणी महिन्याचं या ठिकाणी रेशन मिळणार होतं, अगोदरच्या ह्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं. तर बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे की खावटी योजनेच्या वस्तू खरेदीची जी निविदा आहे ती निविदा प्रक्रिया राज्य सरकारने रद्द केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला आता दोन हजार रुपयांची जे काही वस्तू विकत घेऊन मिळणार होत्या तर ती ती निविदा प्रक्रिया त्यांनी राज्य सरकारने रद्द केलेली आहे आणि लाभार्थ्यांना आता थेट डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तसे आदेशच दिल्याचं सूत्रांनी सांगितलेले आहे. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तशा प्रकारचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. आता यानंतर तुम्हाला पुढे पाहायला मिळेल, श्रमजीवी संघटनेचे नेते विवेक पंडित यांनी खावटी योजनेच्या वस्तू खरेदीची निविदा प्रक्रिया रद्द करण्याची मागणी केली होती. तर मित्रांनो, श्रमजीवी संघटनेचे जे नेते आहेत विवेक पंडित यांनी खावटी योजनेच्या वस्तू खरेदीची निविदा प्रक्रिया रद्द करण्याची मागणी त्यांनी केली होती. तर ती निविदा प्रक्रिया त्यांनी रद्द करण्याची मागणी केल्यानंतर या ठिकाणी राज्य सरकारने मोठी घोषणा केलेली आहे, ती म्हणजे की ती निविदा प्रक्रिया ही रद्द केलेली आहे आणि डायरेक्ट आता लाभार्थ्यांच्या अकाउंटवर चार हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहे थेट त्यांच्या बँक खात्यात. आता त्यानंतर बघा, विवेक पंडित यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांना निवेदन देऊन ही मागणी केली होती. तर मित्रांनो बघा, त्यांनी या ठिकाणी कोणाकोणाला मागणी केली होती, तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, नंतर राज्यपाल राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांना त्यांनी निवेदन देऊन ही मागणी केली होती. त्यानंतर बघा, त्यांनी या ठिकाणी पुढे काय म्हटलेलं आहे, त्यांना ठाणे, पालघर, नाशिक आणि रायगडमधील आमदारांनी पाठिंबाही दिला होता. तर त्यांना ठाणे, पालघर, नाशिक आणि रायगडमधील आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. आता बघा त्यानंतर काय, कोरोना महामारीच्या काळात आदिवासी बांधवांना राज्य सरकारने खावटी योजनेतून लाभार्थी कुटुंबाला दोन हजार रुपये रोखीने तर उर्वरित दोन हजार रुपयांची मदत अन्नधान्याच्या स्वरूपात देण्याची घोषणा केली होती. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं आहे की ही योजना कोरोना महामारीच्या काळात सुरू केली होती. आदिवासी बांधवांसाठी उपासमार होऊ नये म्हणून राज्य सरकारने या ठिकाणी खावटी योजना सुरू केली होती. तर या खावटी योजनेतून लाभार्थी कुटुंबाला दोन हजार रुपये रोख तर उर्वरित दोन हजार रुपयांची मदत अन्नधान्याच्या स्वरूपात देण्याची घोषणा त्यांनी केली होती. परंतु या योजनेच्या अंमलबजावणीत दिरंगाई झाली होती. तर मित्रांनो बघा, या योजनेच्या अंमलबजावणीत दिरंगाई झालेली आहे आणि त्यांनी सांगितलेले की या योजनेच्या अंमलबजावणीत दिरंगाई झाली होती. आता योजनेतील अनियमितता आणि लाभार्थ्यांचे झालेले स्थलांतर, त्यामुळे जीवनावश्यक वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचू शकणार नसल्याने ही नवी निविदा प्रक्रिया रद्द करण्याची मागणी पंडित यांनी केली. तर बघा, त्यांनी या ठिकाणी कारण सुद्धा सांगितलेले की काय कारणास्तव त्यांनी ही निविदा प्रक्रिया रद्द करण्याची मागणी केली होती. तर बघा, अंमलबजावणीत दिरंगाई झालेल्या योजनेच्या, त्यानंतर योजनेतील अनियमितता आणि लाभार्थ्यांचे झालेले स्थलांतर, त्यामुळे जीवनावश्यक वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचू शकणार नसल्याने ही निविदा प्रक्रिया रद्द करण्याची मागणी त्यांनी केली होती विवेक पंडित यांनी. त्यानंतर बघा, पंडित यांच्या या मागणीला शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे, गीता जैन, विश्वनाथ भोईर, श्रीनिवास वनगा, भाजपचे आमदार महेश चौगुले, प्रशांत ठाकूर, संजय केळकर, राष्ट्रवादीचे आमदार दौलत दरोडा, मनसेचे आमदार राजू पाटील, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील. त्यानंतर बघा, सी पी एमचे आमदार विनोद निकोले आणि काँग्रेसचे हिरामन खोसकर यांनी पाठिंबा दिला होता. तर कोणकोणत्या आमदारांनी या ठिकाणी पाठिंबा दिला होता तुम्हाला या ठिकाणी नावंसुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र सरकारचा हा उज्ज्वल उपक्रम आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी बघा पुढे पाहायला मिळेल काय आहे खावटी योजना. तर मित्रांनो खावटी योजना काय आहे, तर बघा खावटी योजनेबाबत मी एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी टाकलेला आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही भेट देऊन त्या व्हिडिओसुद्धा पाहू शकता.
तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलवर खूप अशा प्रकारचे नॉलेजफुल व्हिडिओ पाहायला मिळतील जे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला एक वेळेस भेट दिली तर आपल्या चॅनलवर तुम्हाला खूप मित्रांनो नॉलेजफुल व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. मग ते आधार कार्ड संबंधित असो, नंतर एल पी जी गॅस संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो बघ बघा आता एक म्हणजे की मित्रांनो आता मतदान हे लागू झालेलं, म्हणजे मित्रांनो ग्रामपंचायत निवडणूक ही जाहीर झालेली आहे. तर ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जर तुम्हाला वोटर लिस्ट बघायची असेल, ऑनलाईन जर तुम्हाला वोटर लिस्ट डाउनलोड करायची असेल तर त्या संबंधित सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन वोटर लिस्ट तुमच्या मोबाईलवर पाहू शकता फक्त दोन मिनिटात, तेही मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्ही तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला सुद्धा मदत होऊ शकते. त्यानंतर बघा मित्रांनो, खावटी योजनेबाबत सुद्धा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो जवळजवळ एक लाख लोकांनी त्यामध्ये त्या व्हिडिओला बघितलेलं आहे आणि त्यामध्ये खूप चांगली मी माहिती तुम्हाला त्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्हाला जर ती माहिती बघायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला भेट देऊ शकता आणि त्यावर जाऊन तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तुम्हाला संपूर्ण बातमी मी त्या ठिकाणी दिलेली आहे, कोण कोण पात्र आहे, कोण कोण नाही पात्र, काय काय या योजनेमध्ये वैशिष्ट्य होती, संपूर्ण बातमी तुम्हाला सांगितलेली आहे. आता बघा यामध्ये मित्रांनो जे दोन हजार रुपयांचा तुम्हाला हे मिळणार होतं अन्नधान्याच्या स्वरूपात मदत, तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि चार हजार रुपये डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहेत. तर चार हजार रुपयांचा लाभार्थ्यांना थेट या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर ही आपण थोडक्यात या ठिकाणी आता पाहून घेऊ की खावटी योजना काय आहे. तर बघा, राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकरी आणि अनुसूचित जमातीच्या कुटुंबांसाठी खावटी योजना सुरू केली आहे. या कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळावं या हेतूने ही योजना सुरू करण्यात आली. तर बघा मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकरी आणि अनुसूचित जमातीच्या कुटुंबासाठी खावटी योजना सुरू केली होती आणि या कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळावं या हेतूने ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता बघा, आदिवासी कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीची उपासमार होऊ नये या हेतूने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ही योजना लागू करण्यात आली असून आदिवासी विकास महामंडळाद्वारे ही योजना राबवली जाते. तर बघा मित्रांनो, आदिवासी कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीची उपासमार होऊ नये या हेतूने ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आपल्या राज्यात लागू आहे आणि आदिवासी विकास महामंडळाद्वारे ही योजना राबवली जाते. त्यानंतर बघा पुढे तुम्हाला पाहायला मिळेल, दोन हजार तेरा पर्यंत आदिवासी कुटुंबातील संख्येनुसार आर्थिक मदत दिली जात होती. तर दोन हजार तेरा पर्यंत मित्रांनो आदिवासी कुटुंबातील संख्येनुसार आर्थिक मदत दिली जात होती. चार युनिटपर्यंत दोन हजार रुपये, पाच ते आठ युनिटपर्यंत तीन हजार रुपये आणि आठ युनिटच्या पुढे चार हजार रुपये दिले जातात. यातील पन्नास टक्के रक्कम रोख आणि उर्वरित पन्नास टक्के रक्कम वस्तूंच्या स्वरूपात दिली जाते. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची ही खावटी योजना होती. संपूर्ण बातमी मी तुम्हाला सांगितलेली. ह्यामध्ये महत्त्वाचा बदल काय झालेला आहे तर मित्रांनो बघा, खावटी योजनेमध्ये ज्या काही वस्तू तुम्हाला आता मिळणार होत्या तर त्या वस्तूंची या ठिकाणी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे सरकारकडून आणि तुम्हाला थेट आता तुमच्या बँक अकाउंटमध्ये चार हजार रुपये थेट तुमच्या अकाउंटमध्ये आता मिळणार आहेत. मित्रांनो, संपूर्ण बातमी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नॉलेजफुल व नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन व अशाच प्रकारचे नॉलेजफुल व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.